आज आपण करणार आहोत लहान मुलांसाठी छान असा पिवळा बटाटा. तर खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि लहान मुलांना जर भाजी खाऊ घालायची असेल तर अशा साध्या सोप्या आणि चविष्ट पद्धतीने क केली तर ते नक्कीच खातील. तर खूप सुंदर अशी रेसिपी दाखवलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब नावाचं बटन क्लिक करा. अजिबात पैसे लागत नाही, पूर्ण फुकट ते बटन दिलेलं आहे, फक्त ते क्लिक करून तुम्ही आम्हाला मदत करू शकता. चला मग आता थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. इथे मी पाच मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. आता बटाट्यामध्ये दोन प्रकार असतात बघा, एक साधे बटाटे आणि हे असे इंदोर बटाटे. तर नेहमी इंदोर बटाटे वापरत जावा, खूप चविष्ट असतात. आता हे बटाटे आपण एका पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि धुतल्यानंतर प परत पाणी ॲड करून शिजवून घ्यायचे आहेत. तर हे बटाटे थोडेसं शिजायला वेळ लागतो, जे साधे बटाटे असतात पांढरट ते पटकन शिजले जातात. आता यामध्ये पाणी ॲड केल्यानंतर आपण शिजवून घेऊयात बटाटे. तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी आपले बटाटे शिजलेले आहेत. आता ह्या बटाट्यांचा आपण साल काढून घ्यायचं आहे. बटाटे थोडेसे नॉर्मल थंड झाल्यानंतर आपण ह्याचं साल काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आता बटाट्याचं साल आपण काढून घेतले आणि त्याच्या आणि त्याच्या फोडी करून घेणार आहोत. तर फोडी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी मोठ्या बारीक अशा करू शकता, परंतु तर लहान मुलं असतील तर मीडियम साईजमध्ये बटाट्याच्या फोडी करून घ्या. खूप सुंदर होते बरं का ही रेसिपी. तर सर्व फोडी करून झालेल्या आहेत. आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक चमचाभर तेल घालायचं आहे, जास्त तेल घालायचं नाही. एका चमच्यामध्ये खूप सुंदर भाजी होते. तर आता तेल छान असं गरम करायचं आहे. गरम झाल्यानंतर पाव चमचा इतकी मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर पाव चमचा इतकं जिरं घालायचं आहे. जिरं देखील छान फुलून द्यायचं आहे आणि नंतर यामध्ये हळद घालायची आहे. तर तुम्ही जर यामध्ये लसूण ठेचून टाकणार असला तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर असं देखील खूप छान अशी भाजी होते. तर आता हळद टाकल्यानंतर आपण यामध्ये बटाटे घातलेले आहेत बघा आणि चवीनुसार आता मीठ घालायचं आहे. आणि मीठ घातल्यानंतर हे सर्व मिश्रण छान एकजीव करायचं आहे. बटाटे छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. तर खूप साधी सोपी आणि पटकन होणारी रेसिपी आहे. लहान मुलांच्या टिफिनसाठी जर वेळ झाला असेल तर ही पटकन होणारी रेसिपी आहे. जरी तुम्ही बटाटे उकडले नाही तर त्याचं साल काढून बारीक फोडी करून सुद्धा अशा प्रकारे तुम्ही भाजी करू शकता. आता यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. कोथिंबीरमुळे छान अशी टेस्ट येते. तर अशा प्रकारे सुंदर असा पिवळा बटाटा आपला तयार झालेला आहे. तर चला मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. असाच चॅनलला सपोर्ट करत जावा आणि तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करत जावा. आपल्या चॅनलवर रोज एक व्हिडिओ पडत असतो, तर प्लीज चॅनलला भेट देत जावा. तर वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.